मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतलेला रंग माझा वेगळा या मालिकेतून अभिनेत्री रेश्मा शिंदे नव्या रूपात दिसणार आहेत. जानकी असं या तिच्या नव्या भूमिकेचं नाव आहे. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत रेश्मा शिंदे मुख्य भूमिका साकारणार आहे. मात्र ही मालिका कधी प्रेक्षकांच्या भेटीला येणार अजून सांगितलेले नाही. पण या मालिकेच्या जागेवर कुठली तरी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर स्टार प्रवाहावर येणाऱ्या घरोघरी मातीच्या चुली या रेश्मा शिंदेच्या मालिकेसाठी कदाचित मुरंबा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मुरंबा या मालिकेत शशांक केतकर आणि शिवानी मुंडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. मात्र सध्या ही मालिका TRPच्या रेसमध्ये बाहेर जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.